निलेवाडी निलेवाडी दररोज दोन तास मोबाईल टी व्ही बंद, ग्रामपंचायतीचा उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी येथे दररोज रात्री सात ते नऊ वाजेपर्यंत मोबाईल आणि टी व्ही बंद करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला आहे. सरपंच माणिक गाडगे हे सदस्यासह ग्रामस्थांच्या दारोदारी फिरून जागृती केली. सरपंच आपल्या दारी उपक्रम कल्याणकारी या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमास ग्रामस्थांचा प्रतिसाद मिळत आहे. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी येथील ग्रामपंचायतच्या वतीने एका गावात अनोखा उपक्रम सुरू केला आहे. सध्या मोबाईल आणि टी व्हीच्या अतिरेकी वापरामुळे सामाजिक संवाद कमी होत असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही त्याचा विपरीत परिणाम होत आहे. ही बाब लक्षात घेऊन ग्रामपंचायत निलेवाडीने या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सुरुवात केली आहे. गावात दररोज रात्री सात ते नऊ वाजेपर्यंत मोबाईल आणि टी व्ही बंद करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला आहे. गावचे सरपंच माणिक घाडगे हे सदस्यासह ग्रामस्थांच्या दारोदारी फिरून जागृती करत आहेत. सरपंच आपल्या दारी उपक्रम कल्याणकारी या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमास ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. दररोज रात्री सात ते नऊ वाजेपर्यंत मोबाईल आणि टी व्ही बंद असल्यामुळे या कालावधीत कुटुंबातील सदस्यांनी एकमेकाशी संवाद करावा, विद्यार्थ्यांनी अभ्यास आणि वाचनावर लक्ष केंद्रित करावे, गावात सामाजिक सलोखा आणि सकारात्मक वातावरण निर्माण व्हावे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यावेळी निलेवाडीचे सरपंच माणिक गाडगे म्हणाले, कौटुंबिक नात्यातील संवाद हरवत चालला आहे. हरवलेला संवाद पुन्हा जिवंत करून सामाजिक स्वास्थ्यासाठी आणि शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवून अभ्यासाला चालना देण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. अशाच पद्धतीचा उपक्रम इतर ग्रामपंचायतींनी आपापल्या गावात सुरू करावा असे आवाहन देखील सरपंच माणिक गाडगे यांनी केलं आहे.